मित्रांनो, हे आहे सगुणा आजींचं घर. आजी गेल्यानंतर या घराची काय अवस्था झाली आहे, त्यांच्या गुरांना आज कोण सांभाळतं आणि त्यांचा लाडका बैल नेमका कुठे आहे, आज आपण पाहणार आहोत एक हृदयाला भिडणारी सत्य परिस्थिती.
तर ते मशनीच बंद पडायला लागलं. मग ती आजी काही चालू देना.
अजूनही तिची तिचं म्हणजे आहे तिचं असं वाटतं की आपलीच ही जागा आहे आणि हे कोणाला जाऊ नये.
श्रद्धा आहे. आता तुम्ही इथं गेला ना, वरती कंपाऊंड करू तर ते काय मशनीच चालू देना, नाही वेल्डिंग करायला मशनीच चालू देना.
कंपाऊंड केलं. ते काय तिच्या आत्म्याला शांतीच मिळाली नसेल, कारण तिचं मन गुंतलेलं आहे त्या बैलामध्ये आणि त्या जागेमध्ये, त्या घरामध्ये.
मग ती हा जागेमध्ये ब- जा- बैलापेक्षा जाग्यात मन गुंत आम्हाला जाणलेलं.
हा, त्यामुळे ते
म्हणजे पहिली मशीन बंद पडली म्हणून नवीन आणली.
हा.
तिने थोडस दोनच हे केलं, रॉड मारले, लगेच बंद पडली.
हा. पडले. मग त्यांनी कामच बंद ठेवलं असेल, त्यांना कळालं ते तसं.
हम्म. आता समजा आपण आता ती आजी नाही, आता आपण काय म्हणू एकमेकांना?
हा.
ते जर त्याच्या पुढं साईडला जर बघितलं तर हे आजीची संपूर्ण हे लुगडी आहेत मित्रांनो. हे जर होण्याचा प्रयत्न केला तर आजी ही भांडे वापरत होती आणि आज हे पूर्णपणे विरान झालेलं आहे मित्रांनो घर. याच्यावरूनच आजी इथं राहत होत्या. आणि आतमध्ये जर आपण बघितलं तर बघू शकता पूर्णपणे जे जे काही जागा होती ती आता नष्ट झालेली आहे. आणि आजींची एक पेटी आणि गुरांची जागा होती. इथं संपूर्ण गुरं हे बांधलेले असायचे आणि ह्याच बाजूला आजी इथं त्यांना चारा तसेच पाणी, त्यांची गुरं आणि आजींचा जो बैल आहे ते त्यांना बघायला असं पूर्णपणे तर कोणी नाही. ते गुरु गुरं बिचारे जर मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही ती या जागेवर, ही जी जागा तुम्हाला दिसते ना, या जागेवरती येऊन संध्याकाळचे रात्रीचे हे आपोआपच इथे येऊन बसतात.